माझा मतदारसंघ मेहकर, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी आहे. तिथे 1,04,000 मतांनी मी निवडून आलेलो आहे आणि 3 वेळेसचा जो आमदार आहे संजय रायमुलकर आणि प्रतापराव जाधव केंद्रीय मंत्री आहेत, यांचा जो गड आहे तो उद्ध्वस्त झालेला आहे. त्यामुळे ते बिथरलेले आहेत, पराभव त्यांना मान्य नाही आहे आणि त्यामुळं आमच्या मेहकर शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये त्यांनी दगडफेक, गाड्याफोड, आमच्या कार्यकर्त्यांना घरात घुसून त्यांनी हाणामारी, दहशत सदृश्य वातावरण निर्माण केलेलं आहे. दबाव आणि दहशतीचं जे काही तंत्र आहे त्यांचं जुनं, ते त्यांनी बाहेर काढलेलं आहे. त्यामुळं मी या निमित्तानं आपणास विनंती करतो जनतेला की आपण जिंकलेलो आहोत, आपल्यावर जबाबदारी जास्त आहे, आपण शांतता ठेवा आणि आपल्या मुलांना, आपल्या सगळ्या आजूबाजूच्या नातेवाईकांना सुद्धा घरामध्ये राहायला सांगा. कोणत्याही प्रकारचा आपल्या हातून कोणतंही कारण घडू नये या दंगलीला वाढण्यासाठी. तसंच पोलिसांना देखील मी विनंती करतो की आमची जीत झालेली आहे, आम्ही जिंकलेलो आहोत. आम्ही खरं तर अशा प्रकारचा उत्साह करण्याऐवजी जे हरलेले आहेत त्यांचा उन्माद आपण बंद करा. जे उन्माद करतायत त्यांची नावं मी तुम्हाला दिलेली आहेत, त्यांना ताबडतोब जेरबंद करून त्यांना पोलीस कस्टडी दाखवा. आणि हे जे आतापर्यंत जे चाललेलं जे भूत आहे, भानामतीचं भूत, हे आता तुम्ही जेरबंद करा, नाही तर याचा महाराष्ट्रभर याचं लोण पसरेल आणि त्याची जबाबदारी पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासनावर येईल, हे मी या निमित्तानं आपल्या माध्यमातून सगळ्यांना सांगतो आहे.